नमस्कार, Nanda's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण मैदा न वापरता फक्त गव्हाच्या पिठापासून पीठ मळताना तेलाचा एक थेंबही न टाकता अगदी मऊसूत असं पीठ लोण्यासारखं भरपूर सारं पुरण भरून टम्म फुगणारी एकदम गुबगुबीत आणि मऊ लुसलुशीत अशी फक्त गव्हाच्या पिठापासून पुरणपोळ्या बनवणार आहोत. 1 कप चणा डाळीपासून 9 ते 10 पुरणपोळ्या तयार होतात. तर चला जराही वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर चणा डाळ कुकरमध्येच आपण शिजवून घेणार आहोत, जेणेकरून लवकर शिजली जाते. डाळीला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. इथे मी आमटी बनवण्यासाठी येळवणी काढणार आहे, म्हणून मी थोडंसं पाणी जास्त टाकत आहे. 1 तांब्या टाकलेला आहे. 1 तांब्या पाणी म्हणजे 4 वाटीचं प्रमाण पाणी होतं. त्यामध्ये 1 चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तेल टाकून ही डाळ आपण मीडियम गॅसवरती 3 शिट्ट्या देऊन शिजवून घेणार आहोत. डाळ शिजते तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. त्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ बारीक चाळणीने चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद, पाव चमचा मीठ आणि थोडंसं पाणी टाकून हळद आणि मीठ हाताने छान मिक्स करून घ्यायचं आणि मग लागेल असं थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. 2 कप पिठासाठी इथे मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे. पीठ इथे आपल्याला एकदम सैलसर असं मळून घ्यायचं आहे. असं पीठ छान आपटून आपटून हाताने स्मॅश करून एकदम मऊ लुसलुशीत मळून घ्यायचंय. इथे तेलाचा मात्र मी एकही थेंब टाकलेला नाही. बघू शकता, पीठ जर खाली चिटकायला लागलं किंवा हाताला चिटकायला लागलं तर थोडंसं कोरडं पीठ टाकून मळून घ्यायचंय. तर पहा, 2 वाट्या पिठासाठी 1 ग्लास पाणी एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. यापेक्षा सैलसर मळायची गरज नाही. आता वरचं पीठ कोरडं होऊ नये म्हणून आपण तेलाचा हात लावतो. इथे आपण थोडंसं पाणी टाकून पसरवून घ्यायचंय आणि वरती झाकण किंवा वाटी अशी ठेवून अर्ध्या तासासाठी पीठ मुरायला ठेवायचंय. तर चला, इकडे आपली डाळ ही शिजून तयार झालेली आहे. कुकरही थंड झालेला होता. आमटीसाठी मला येळवणी कमी वाटते म्हणून इथे मी अर्धा ग्लास पाणी टाकून डाळ छान मिक्स करून घेतली. आता ही डाळ आपण चाळणीत काढून घेणार आहोत. चाळणीत काढल्याने डाळीतील पाणी सगळं नितळलं जातं, त्यामुळे डाळीला चटका जास्त वेळ देत शिजवत बसायची गरज नाही. डाळ इथे बघू शकता मऊसूत शिजलेली आहे. 1 चमचाभर डाळ मी येळवणीमध्ये आमटीसाठी काढून घेतलेली आहे. बाकीची सगळी डाळ आपण गॅसवरच्या कढईत टाकून घ्यायची. ज्या वाटीने डाळ आपण घेतलेली होती त्याच वाटीने 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपल्या गोडीप्रमाणे कमी जास्त करायचंय आणि मोठ्या गॅसवरती या डाळ आणि गुळातील पाणी आटवून घ्यायचंय. डाळ गुळातील पाणी आटत आलं की त्यामध्ये पाव चमचा बडीसोप पावडर, पाव चमचा सुंठ पावडर, पाव चमचा विलायची पावडर टाकून हे मिक्स करून घ्यायचंय. डाळीतील पाणी नितळून घेतल्याने बघू शकता गुळाचं सुटलेलं पाणी लवकर आटलेलं आहे.
आता हे पुरण आपलं परफेक्ट शिजलं की नाही हे कशावरून ओळखायचं, तर पहा एक चमचा ठेवून पाहायचा, पुरण मात्र पसरवून घ्यायचं आणि चमचा जर असा उभा राहिला की समजायचं पुरण आपलं परफेक्ट शिजलेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे. कढई खाली उतरवून घ्यायची आणि मग पुरण गरम गरम असतानाच असं तांब्याने कढईतच वाटून घ्यायचं. या प्रोसेसमुळे पुरण आपलं अगदी 5 मिनिटातच वाटून तयार होतं. तर पहा निम्म्याच्या वर तर पुरण इथेच बारीक वाटलं जातं. आता हे पुरण आपण चाळणीत लगेच वाटून घ्यायचंय. या दोन्ही प्रोसेस मात्र आपल्याला पुरण गरम गरम असतानाच करायचे आहे, तेव्हाच हे पुरण अगदी 5 मिनिटात वाटलं जातं, जास्तीची मेहनत न घेता. तर पहा सगळं पुरण वाटून झालेलं आहे. आता ह्या पुरणाचा गोळा तयार करून ठेवायचा. इकडे आपला अर्धा तासही झालेला आहे. पीठ इथे आपलं मस्त मुरलेलं आहे, बघू शकता. आता हे पीठ मुरल्यामुळे थोडंसं सैलसर झालेलं आहे, एकदम हाताला असं चिटकत आहे तेल न लावल्यामुळे. तर या पिठाला काय करायचंय, आपण थोडंसं कोरडं पीठ टाकून हे पीठ आणखीन थोडंसं मळून घ्यायचंय. तर पहा एकदम मस्त हे पीठ अगदी लोण्यासारखं तयार झालेलं आहे. 1 वाटी चणा डाळीसाठी 2 वाटी गव्हाचं पीठ हे एकदम अचूक प्रमाण आहे. अगदी दोन्ही बघू शकता, गव्हाचं पीठ आणि पुरण सेम क्वांटिटीमध्ये झालेली आहे. आता आपण पोळ्या लाटायला घेऊया. तर त्यासाठी इथे मी एक सुती कॉटनचा रुमाल घेतलेला आहे. पोळ्या लाटताना इकडे तिकडे कापड सरकू नये म्हणून खाली असं रुमालाला गाठी मारून घ्यायच्या. तर पहा मस्त असा रुमाल पोळपाटावरती बांधून घेतलाय. आता पोळी बनवण्यासाठी पिठाचा असा एक गोळा घ्यायचा. इथे आपण पिठाला अजिबात तेल लावलेलं नाही, त्यामुळे पीठ ही हाताला चिटकणारच. तर हाताला चिटकू नये म्हणून कोरड्या पिठामध्ये गोळा बुडवून त्याची पारी करून घ्यायची. तर पहा असं मस्त डबलीनं पुरण भरून घ्यायचं. पुरण असं हाताने पसरवत पसरवत वरचा गोळा दाबून घ्यायचा. एक्स्ट्राचं वरचं पीठ मात्र काढायचं नाही, तर ते असं त्यावरच दाबून घ्यायचं आणि कोरड्या पिठामध्ये बुडवून पोळी लाटून घ्यायची हलक्या हाताने. कोरडं पीठ तुम्ही वरून कितीही लावा पण ते पोळीवरती राहत नाही, कारण आपण खाली सुती रुमाल बांधल्यामुळे ते कोरडं पीठ रुमालाला लागलं जातं. पोळी लाटताना मात्र हलक्या हाताने मध्यभागीच लाटून घ्यायची पहिल्यांदा, आणि थोडीशी पसरट झाली की मग असं साईडने फिरवत फिरवत लाटून घ्यायची. चारही कडा अगदी सगळीकडून एकसारखं पुरण पसरलं गेलं पाहिजे अशा पद्धतीने लाटायचं. तर पोळी लाटून झालेली आहे. गॅसवर तवाही गरम करायला ठेवलेला होता. तव्यावरती थोडंसं तेल पसरवून घ्यायचं आणि मग पोळी टाकून घ्यायची. गॅस मात्र मोठाच ठेवायचा. पोळीची खालची बाजू हलकीशी शेकली की लगेच पलटी मारायची आणि वरून लगेच तेल किंवा तूप लावून घ्यायचं. दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घ्यायच्या. तर पहा मस्त गुबगुबीत अशी टम्म फुगलेली puranpoli तयार झालेली आहे. दुसरी पोळी अशाच पद्धतीने करून दाखवते, बघू शकता. आता पुरणपोळ्या अतिशय सोप्या पद्धतीने करता येतात, बनवता येतात.
जास्तीचा वेळ, जास्तीची मेहनत न घेता कमी वेळेमध्ये झटपट पोळ्या बनवून तयार होतात. अगदी सहज नवशिकाऊ मुलीही अगदी सहज बनवू शकतील. मैदा न वापरता, तेल न वापरता तरीही गव्हाच्या पिठापासून एकदम मऊ लुसलुशीत टम्म फुगणारे पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. एक ना एक पोळी बघू शकता, अगदी एकसारख्याच झालेल्या आहेत. पोळीतील तुम्हाला मी पुरणही दाखवते. अगदी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. तर इथे बघू शकता, अजिबात एका ठिकाणी पुरण जमा झालेलं नाही. अगदी चारही बाजूनी कडेपर्यंत पुरण पसरलेलं आहे. त्यामुळे पुरण एक्स्ट्राचं पोळीतील काढून बाजूला ठेवता येणार नाही. इतक्या या पोळ्या छान झालेल्या आहेत. तर होळी विशेष आपला हा पुरणपोळीचा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाही आवडला असेल तर एक वेळेस नक्की करून पहा. आणि हो, माझे व्हिडिओ जर तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.